मुलं शाळेमधून डबा संपत नाही म्हणून आपण काय करतो, पोळीला किंवा चपातीला टोमॅटो सॉस लावतो, भाजीचा रोल करून देतो, त्यात टोमॅटो सॉस घालतो. मुलांनी डबा संपवला की आपण आया खुश. आणि त्यामुळं महिन्याच्या किराणाच्या लिस्टमध्ये एक नाव ॲड होतं, ते म्हणजे टोमॅटो सॉस. पण तुम्हाला माहिती आहे का, हा मार्केटमध्ये रेडीमेड मिळणारा टोमॅटो सॉस करत असताना यामध्ये बरेच प्रिझर्वेटिव्ज वापरले जातात, त्यामुळे तो जास्त दिवस टिकून राहतो. त्यामुळं मुलं अगदी नेहमी नेहमी खात असतील तर ते अगदी चुकीचं आहे. त्यासाठी सरिताज किचनमध्ये आज आपण कुकरमध्ये अगदी पटकन टोमॅटो सॉस कसा करायचा ते बघणार आहोत. कुठल्याही प्रकारचे केमिकल्स वापरायचे नाही आहेत आणि एकदा करून ठेवला की हा वर्षभर आरामात टिकतो. आत्ता थंडीचा सीझन आहे, छान लाल चुटूक टोमॅटो मिळतात, गोडसर असतात. एकदाच करून ठेवा, कुठल्याही प्रकारचे केमिकल्स वापरायचे नाही आहेत, त्यामुळे मुलांनी रोज खाल्ला तरीसुद्धा उत्तम आहे. आणि मुख्य म्हणजे मुलांना कळणारही नाही की हा तुम्ही घरी तयार केला. सुरुवात करूयात. इथं मी एक किलो टोमॅटो घेतलेत. थंडीमध्ये टोमॅटो खूप छान मिळतात, पण असे हायब्रिड टोमॅटोज वापरायचे आहेत आणि चांगले पिकलेले घ्यायचे आहेत. हे बघा, असे लाल चुटूक टोमॅटो घ्यायचे म्हणजे सॉसला रंग छान येतो. आता कापत असताना याचा देठाकडचा भाग कापायचा, म्हणजे काय होतं, हा पांढरट भाग निघून जातो आणि सॉसला रंग छान येतो. आता फार काही असं बारीक कापण्याची गरज नाही आहे, फक्त याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मोठमोठ्या फोडी करून घेऊ सगळ्या टोमॅटोच्या. तर टोमॅटोच्या फोडी अशा मोठ्याच कापून घेतल्यात. आता एक मोठा कुकर गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये या टोमॅटोच्या फोडी काढायच्या. रंग छान यावा म्हणून यामध्ये एक छोटा बीटाचा तुकडा घातला, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दीड इंच आलं, एक छोटा कांदा असा मोठाच कापून घातला. त्यासोबत यामध्ये घालायची पाव किलो साखर आणि याला दोन मिनिटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं. असं परतून घेतलं की टोमॅटोचं आणि साखरेचं पाणी सुटतं. गॅस मोठाच ठेवून परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन मिनिट परतलं की साखर पण विरघळली आणि हे बघा, याला असं भरपूर पाणी सुटलेलं दिसतंय. याला वेगळं पाणी घालण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. दोन इंच दालचिनी आणि सात ते आठ काळी मिरीचे दाणे, किंवा तुम्ही अजून चार पाच लवंगसुद्धा यामध्ये घालू शकता. सगळे खडे मसाले यामध्ये जात नाहीत, जे थोडेसे गोडसर असतात आणि काळी मिरी थोडीशी तिखट असते, फक्त हे दोन तीन मसालेच यामध्ये जातात. आता याला मिक्स करून घेतलं, कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या तीन शिट्ट्या करायच्या. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, त्याची वाफ पूर्णपणे जिरली आहे. कुकर उघडून बघू.
तर हे बघा, टोमॅटो मस्त मऊ शिजला गेलेला आहे आणि टोमॅटोमध्ये आपण अजिबात पाणी घातलं नाही, साखर आणि टोमॅटोचंच पाणी याला सुटलेलं आहे. आता याला एका ताटामध्ये काढून संपूर्ण थंड करून घ्यायचं. आता फक्त काय करायचं, यातले जे हे मोठे मोठे खडे मसाले, दालचिनी ही फक्त काढून टाकूयात. तुम्ही हवं तर काळी मिरीसुद्धा जितकी शक्य होईल तेवढी काढून टाकू शकता. आता याला पूर्ण थंड करून घेऊ. तर हे शिजलेले टोमॅटो संपूर्ण थंड झालेत. फक्त आपल्याला याच्यातले जे खडे मसाले आहेत ते काढून टाकायचे आहेत. आता याला मिक्सरमधून बारीक करायचे. अजिबात जास्तीचं पाणी घालायचं नाही, याच्या फ्लेवरमध्येच आपल्याला याला बारीक करायचं आहे, म्हणजे टोमॅटोचं जे पाणी सुटलं आहे ना त्यामध्येच. तर थोडं थोडं करून आपण सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, याचा किती मस्त पल्प तयार झाला आहे. आता याला गाळून घ्यायचं आहे. तर ज्या कढईमध्ये आपल्याला सॉस करायचा आहे त्याच कढईमध्ये आपण याला गाळून घेऊ. असं गाळून घेतल्यामुळं काय होतं, टोमॅटोच्या बिया असतील किंवा एखादा खडा मसाला गेलेला असेल तर त्याचा जो काही जाडसर भाग आहे तो निघून जातो आणि एकदम मऊसूत टोमॅटो सॉस तयार होतो. तर सगळे टोमॅटो आपण असेच थोडे थोडे करून वाटून घ्यायचे आणि एक एक करून याला कढईमध्ये गाळून घेऊ. तर हे बघा, सगळा टोमॅटोचा पल्प मी गाळून घेतलाय. वर हा जो गाळ राहिलाय हा आपल्याला वापरायचा नाहीये. आणि खाली कढईमध्ये बघा एकदम स्मूथ असा टोमॅटोचा सॉस तयार आहे. फक्त याला अजून एक पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट टोमॅटोचा सॉस तयार होईल. तर ज्या कढईत आपल्याला सॉस करायचा आहे त्यामध्येच आपण हा पल्प तयार करून घेतला आहे. आता अगदी इथून पुढे थोड्याच वेळात आपला सॉस तयार होईल. फक्त यामध्ये काही चवी ॲड करायच्या. कढईचा गॅस चालू केला आहे. यामध्ये घालूया तीन टेबलस्पून व्हिनेगर. जे व्हाईट व्हिनेगर बाजारामध्ये सहज मिळतं ते वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात दोन टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि एक टीस्पून बेडगी मिरची पावडर. जर मिरची पावडर खूप जाड असेल तर तीसुद्धा गाळून घ्यायची. आणि आता याला मिक्स करायचं आहे आणि गॅस मोठा करून याला उकळी आणायची. तर सॉसला आता उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला एकदम कमी न करता असा मध्यम ठेवायचा. पण काय होतं ना, हे आपण जेव्हा शिजवून घेत असतो त्यावेळी चटचट अंगावर उडतं, त्यामुळं असं कलथा आडवा ठेवायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर याला पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊ. फक्त मध्ये मध्ये असं हलवून घेऊयात, म्हणजे मग हा एकसारखा शिजला जाईल. अगदी अर्ध्या एक मिनिटांनी सारखं याला हलवून घ्यायचं. तर याला एक पाच ते सहा मिनिटं असंच मंद गॅसवर शिजवून घेऊ. तर एक पाच ते सात मिनिटं याला मी मध्यम गॅसवर शिजवून घेतलं. हा आता शिजत आलेला आहे. याचा रंगही बघा अजून छान ब्राईट होतोय, मस्त चकाकी आली आहे. पण हा अजूनही खूप पातळ आहे, त्यामुळं अजून एक मध्यम गॅसवर याला अगदी पहिल्यासारखंच असं झाकण ठेवून मध्यम गॅसवर एक अजून एक सात आठ मिनिटं शिजवून घेऊ. फक्त दर अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी याला हलवत राहायचं. तर अजून एक पाच ते सात मिनिटांनी चेक करूया. तर हे बघा, हा सॉस आपला अजून दाटसर झालेला आहे. आता आपल्याला फक्त बघायचं आहे की याच्यातलं पाण्याचा अंश निघून गेला आहे की नाही, कारण जर पाण्याचा अंश याच्यामध्ये राहिला तर हा लवकर खराब होऊ शकतो. तर मी गॅस कमी केला आहे. यातला थोडासा सॉस आपल्याला एका प्लेटवर घ्यायचा आहे आणि याला असं करायचं. हे बघा, हा बऱ्यापैकी अजून खाली सरकतोय आणि कडेला असं थोडंसं पाणी राहतंय. याचा अर्थ आपला सॉस अजून तयार नाही आहे. अजून एक चार ते पाच मिनिटं याला असं शिजवून घेऊ. तर अजून एक तीन ते चार मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण पंधरा ते अठरा मिनिटांनी आपण परत याला चेक करू. तर आता हा परत अजून थोडासा दाटसर दिसू लागला आहे, असं छान रवा टेक्स्चर याला आलं आहे. याला मी असं काढल्यानंतर थोडंसं फुंकर मारलं तर हे बघा, आता हा खूप जास्त खाली सरकत नाही आहे. याचा अर्थ आपला हा सॉस तयार झाला आहे आणि हा थंड झाला की अजून घट्ट होईल. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला संपूर्ण थंड करून घ्यायचं. हे बघा, सॉस थंड झाल्यानंतर याचा रंग किती सुंदर आलेला आहे आणि परफेक्ट टेक्स्चरवर सॉस तयार झाला आहे. हा जसा अजून थंड होईल तसा तसा याचा घट्टपणा अजून वाढत जातो. आता हा सॉस एका कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. तर सॉस आपला संपूर्ण तयार झाल्यावर आपल्याला तो जर जास्त दिवस टिकवून ठेवायचा आहे तर शक्यतो काचेचीच बरणी वापरा. कुठलंही मेटलचं भांडं किंवा डबा वापरू नका, काचेचीच बरणी वापरा. काचेसोबत कशाचीच रिॲक्शन होत नाही त्या आणि काचेमध्ये पदार्थसुद्धा अगदी टिकून राहतात, फक्त ती एअरटाईट असली पाहिजे. सॉस भरण्याआधी आपल्याला ही काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोरडी करून साधारण तासभर उन्हाला लावा, म्हणजे अजिबात पाण्याचा अंश राहणार नाही. आणि मग याच्यामध्ये सॉस भरा. सॉस भरताना जो चमचा तुम्ही वापरता तो सुद्धा चांगला कोरडा असला पाहिजे. आणि सॉस जेव्हा वापरता त्यावेळी सुद्धा पाण्याचा अजिबात हात लावून देऊ नका, नाहीतर मग सॉस लवकर खराब होईल. जसं आपण लोणच्याची काळजी घेतो अगदी तसंच सॉसची सुद्धा काळजी घ्यायची. हा सॉस तुम्ही बाहेर ठेवला तर साधारण एक महिनाभर चांगला राहतो. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, वर्षभर आरामात टिकतो, जसं आपण मार्केटमधले आणलेले सॉस ठेवतो अगदी तसा. तर ही रेसिपी करून बघा आणि तुमच्या मुलांना जर सॉस आवडत असेल तर कुठल्याही प्रकारचे केमिकल्स न वापरता अगदी आपल्या खात्रीशीर सॉस रोजच्या रोज मुलांना नक्की देऊ शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.